नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अंतरवाली सराटी येथे आलेलो आहोत. मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज अंतरवाली सराटी येथल्या मराठा बांधवांशी आपण चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल?
आम्ही शिरूर इथे झापेवाडी, पवार सुभाष शंकर पवार, जरांगे दादाला आम्ही इथं त्यांच्याकरता आतुरतेने कष्ट घेतलेले आहेत. तरी आम्हाला अशी सरकारला सांगणं आहे फडणवीसला की आमच्या दादाचं मागणं पूर्ण करावा, हीच आमची इच्छा आहे. जर तुम्ही मान्य नाही केलं तर तुमच्या अख्ख्या जेवढ्या जागा असतात तेवढ्या आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही.
काका, काय सांगाल?
आम्हाला एकच सांगणं आहे, तुमच्या दादाची तब्येत खराब होत आहे. सरकार आश्वासन आश्वासन देत आहे, 10% दिलं, हे दिलं. आम्हाला टिकणार आरक्षण पाहिजे. आज आम्ही परळीहून आला, दादाची तब्येत बरोबर नाही म्हणून. सरकार एकच सांगणं आहे, जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही एक बी सीट येऊ देणार नाही. ते गरीबातून गरीब प्रचार करायला सुरुवात करीन. हे लास्टचे विचार आहे, काय होईल ते पुढे तुमची तुम्ही जिम्मेदार असताना.
काही मराठा सेवकांची चर्चा करू. दादा, काय सांगाल तुम्ही? आता इथं 5-6 दिवस झाले आहेत, काय सांगाल?
काय नाही, आमचा शेवट एकच आहे, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. आम्ही आरक्षणाशिवाय हटणारे नाहीच मराठी. शेवट आमचा फक्त आरक्षण.
काय सांगाल?
आरक्षण पाहिजे.
काय?
काय नाही दादा, आरक्षण पाहिजे आम्हाला आमच्या समाजासाठी. शिक्षण वगैरे आमचे एक आमचा बाप उपोषणात बसलाय, सरकारला काही काळजी नाही. सरकारने दखल घ्यावी. सरकारने दखल नाही घेतली तर मराठा समाज त्यांना देवेंद्र फडणवीस जिम्मेदार राहील.
दादा, काय सांगाल?
जरांगे पाटलाला जर काही गालबोट लागलं तर या सरकारचं काही नीट नाही. याला हे मराठा समाज सोडणार नाही. यांनी हे शिंदे सरकारने याची दक्षता घ्यावी.
आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आहोत.
आम्ही धाराशिवमधून आलेलो आहोत. माझं नाव आबासाहेब वराळे. आज जवळपास 13 महिने झालं आहे आंदोलन चालू आहे. संत सरकारच्या अजून सुद्धा काय भावना हे झाले नाहीत. OBC मध्ये आरक्षण मराठ्यांना मिळालं पाहिजे आणि लवकरात लवकर आमच्या दादाच्या उपोषणाची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर मराठा समाज त्यांना सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल? कुठून आलं? कुठून आलात?
आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलो. दादांचं जे उपोषण चालू आहे, ह्या उपोषणात जर दादांना बरं वाईट काय झालं तर सरकारनं आम्ही पूर्ण सरकार उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं आमचं एकच मागणं आहे की लवकरात लवकर, जेवढ्या लवकर होईल तेवढा हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि त्याच्यातनं आम्हाला कुठल्याही मराठा समाजाला राजकारणात पडायचं नाही. पण जर दादांनी आदेश दिले तर सर्वस्वी आम्ही पूर्ण ताकदीने राजकारणात पडू आणि दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी असो नाही तर महायुती असो, दोघांनाही पण आम्ही धोबीपछाड केल्याशिवाय राहणार नाही.
नेमकं तुम्ही कुठले?
आम्ही नांदेड, लोहा तालुका, वाकागाव.
तुम्ही मराठा सेवक म्हणून कार्यरत आहात. काय म्हणजे तुमचं म्हणणं काय?
आमचं शेवट, सुरुवात आणि शेवट आरक्षण. फक्त आरक्षणाशिवाय काही नाही.
आज जरांगे दादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
काळजी वाटते आम्हाला. आमच्या काळजात भोको पडतात. जरांगे साहेबाला ईश्वराची साथ आहे. आरक्षण तर मिळलंच, पण सरकारचे 12 बाट होतील नाही मिळालं तर. सरकारला यावेळेस पाठ भुईला टेकावं लागलं. 106 दिले ना गेल्या बारीला, मग आता खाली 6.
कसा?
6, त्यालाही 6चाच नंबर.
बाकीच्यांना?
बाकीच्याला झपक्यात आल्यावर कार्यक्रमच सोडणार नाही आम्ही.
बर, आपण आजोबांशी चर्चा करणार आहोत. आजोबा काय सांगा? बोला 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 बोला. ठीक आहे, नक्की. पण अजून काका, काका काय, कुठून आलात तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्हा मधून आलो. माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आमचं ईट बाजारपेठ बंद करून आज सगळे व्यापारी मिळून सर्व समाजाचे बांधव आम्ही आज अंतरवाली सराटी येथे दाखल झालो असून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना पूर्णपणे आरक्षणासाठी पाठिंबा दर्शवत आहोत. यापुढेही कायमस्वरूपी आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कायमस्वरूपी पाठीमागे राहणार आहोत, एवढंच बोलतो.
मराठा तरुणांशी चर्चा करणार. दादा, कुठून आला तुम्ही?
आम्ही वाका, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून आम्ही पहाटे 4 वाजता आल्या होत्या. मग दादाची तब्येत बघल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटलं. तर एवढं शासन कसं झोपी जाऊन म्हणजे झोप काढालं आणि त्याचं पूर्ण राजकारणाची पोळी भाजून गेलं. आणि सध्या काहीच 13 महिने होऊनही त्यानं काहीच आरक्षणाचा कुठंच ठाव ठिकाण काढला नाही. आणि दादाची प्रकृतीची जर बिघडली मनोज दादाची तर काय होईल काही सांगता येत नाही. संपूर्ण मराठा समाज व संपूर्ण याला प्रोत्साहन देत आहे. तरी एवढा सकाळ काहीच पब्लिक नव्हती, तर आता लाखोनं पब्लिक इथं जमलेली आहे. संपूर्ण मराठा समाजाचा पाठिंबा देत आहेत संपूर्ण याला. एवढंच माणस.
वाशिमची टीम आलेली आहे, बोलतात.